डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या मनुस्मृती लागू करणाऱ्या सरकारचा, मनुस्मृती लागू करणाऱ्या सरकारचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उडवताना घे बाबा एक व्हिडिओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुस्मृती शालेय शिक्षणात लागू करणाऱ्या सरकारचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुस्मृती पाठ्यपुस्तकात लागू करणाऱ्या सरकारचा. डॉक्टर बाबासाहेब.
मनुस्मृती लागू करणाऱ्या सरकारचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी राज्य सरकारने शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचा समाविष्ट करून करण्याचा निर्णय जो घेतलाय, त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून संविधानाला मानणारे सगळे युवक यांच्या मार्फत आम्ही आज हे निषेध आंदोलन केलेलं आहे. आज मनुस्मृतीची प्रतिकृती जाळून आम्ही हा निषेध आंदोलन केलेला आहे. परवाच्या चवदार तळे येथील आंदोलनामध्ये डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्याकडून मनुस्मृती जाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चुकून पोस्टर पोस्टर पाडण्यात आलं. तर ती खरं तर चूकच झाली ते आम्ही मानतो, पण त्याच्यामुळं मूळ मुद्दा पाठीमागे राहतो. आज आपल्याला हा मूळ मुद्दा समजला पाहिजे. मनुस्मृती हा जो विकृत ग्रंथ आहे, तो की शासनानं बॅन केलेला ग्रंथ आहे आणि खरं तर स्त्रियांची अवहेलना करणारा ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचा उल्लेख खरं तर राज्य शासन त्या पाठ्यपुस्तकामध्ये करून नेमकं कोणती विकृती पुढे आणायचा प्रयत्न करतंय, हे या निमित्तानं आम्हाला सरकारला विचारायचं. आज मनुस्मृतीसारख्या ह्या विकृत ग्रंथाचं खरं तर राज्य सरकारनं तात्काळ त्या अभ्यासक्रमातून काढून टाकावा. राज्य सरकारमध्ये शिक्षण मंत्री एक म्हणतायत की मनुस्मृतीचं ग्रंथ ग्रंथ एकदा बघून तर पाहून तर बघा. त्याच सरकारमधले उपमुख्यमंत्री, एक अर्धे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतायत की आम्ही असं करणार नाही आणि देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आमचा अजून तसा काही विचार नाही. त्यांच्या यांच्यातच कुठला ताळमेळ नाही आणि हे लोक असं लोकांना काहीतरी वेड्यात काढून भ्रमनिरास करायचा प्रयत्न करतायत. खरं तर या सरकारला आम्ही या ठिकाणी ठाम सांगतोय, येणाऱ्या काळात जर अशा प्रकारचा अजून कुठला प्रयत्न केला, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तुम्हाला वेळोवेळी चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या माध्यमातून आदरणीय आव्हाड साहेब यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला आमचं समर्थन आहे. यांनी खरं तर मनुस्मृतीचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही प्रकर्षानं करतो. महाराष्ट्रामध्ये अनेक महत्वाचे मुद्दे आहेत यासारखेच, जसं की आताच मागच्या आठवड्यामध्ये 37 कंपन्या, IT कंपन्या महाराष्ट्रातून निघून गेल्यात. त्याचे एकमेव कारण आहे पुण्यातील वाहतुकीची कोंडी. आणि या कोंडीमुळं जी कर्मचाऱ्यांची अकार्यक्षमता होते, दोन दोन अडीच अडीच तास लोकांना ट्रॅव्हलिंग मध्ये घालावे लागतात, त्यामुळे कंपनीच्या वर्किंग परफॉर्मन्सवर परिणाम होतोय. आणि याचंच कारण दाखवून खरं तर या 37 कंपन्या आज महाराष्ट्रातून वापस जात आहेत. खरं तर राज्य सरकारचा हा खूप मोठा आजपर्यंतचा अपयश आहे. एकतर आपल्या इथले प्रकल्प गुजरातला नेऊन ह्या राज्य सरकारला सगळ्यात मोठं अपयश आलंय. त्यातल्या त्यात आहे त्या कंपन्या, पवार साहेबांनी जे IT park स्थापन केलं त्या IT पार्कमध्ये आलेल्या कंपन्या, त्या कंपन्या सुद्धा या टिकवायचं काम या सरकारला करणं होत नाही. खरं तर या अपयशी सरकारचा आम्ही या ठिकाणी एक युवक म्हणून जाहीर निषेध करतो.